आज रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत लग्नाच्या पंक्तीत असतात तसे बुंदीचे लाडू, एकदम मस्त बनतात आचार्यासारखे, एकदम झटपट आणि आपल्या घरच्या तळायच्या झाऱ्याने बनवलेले आहेत, एकदम मस्त. सध्या लग्न सराई चालू आहे, तर हे अशा पद्धतीने नक्की बनवून पहा, तुम्ही रुखवतासाठी सुद्धा बनवू शकता. नमस्कार, Annapurna Rekha आहे माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप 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 स्वागत आहे. तर हे पाव किलो बेसन पीठ घेतलेलं आहे, मोजून घेतलंय आणि पाव किलो साखर लागते, हे प्रमाण एकदम परफेक्ट आहे. तर हे मी अगोदर दोन्ही पण सेम मोजून घेतलेले आणि किंवा जर डाळ असेल तरी सुद्धा आपण जेवढी डाळ तेवढी साखर कपाने असे किंवा वाटीने कुठल्याही भांड्याने मोजून घेऊ शकतो. पण हे बेसन पीठ आहे, मी आपले वजनी प्रमाण घेतलेले मोजून दोन्ही पण काट्यावरती. तर आता आपल्याला ह्याला गाळून घ्यायचे, ही स्टेप खूप महत्त्वाची आहे. पीठ अगोदर गाळून घ्यायचे, म्हणजे त्यामधील गुठळ्या नाही राहिल्या पाहिजेत. मग ते पीठ आपण मिक्स करतो त्यावेळेला त्या गुठळ्या जर राहिल्या तर झाऱ्यामध्ये अडकू शकतात, त्यामुळे हे पीठ गाळून घेणं खूप आवश्यक आहे. कधी पण आपण बुंदीचे लाडू बनवताना हे पीठ गाळून घ्यायचे. मी अगोदर पण बुंदीचे लाडू, दामट्याचे लाडू, motichur laddu, रव्याचे लाडू, मुगाचे लाडू असे लाडूचे बरेचसे प्रकार शेअर केलेले आहेत. हे पीठ गाळून झाले, आता थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मिक्स करायचे. थोडंसं चिमूटभर मीठ घालायचे, मिठामुळे छान टेस्ट येते. माझ्या अशा छान छान रेसिपी पाहण्यासाठी, प्रमाणबद्ध आणि पारंपरिक रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला म्हणजे Annapurna Rekha या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल बटनावरती प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा आपल्याला मिळेल. हे असं व्यवस्थित फेटून घ्यायचंय, त्यामध्ये एकही गुठळी होता कामा नये. एक कप घातलाय, परत थोडंसं घेतले पाणी. तर आता एकदम जपून पाणी घालायचंय, जास्तचं पाणी नाही पडलं पाहिजे आणि असे ड्रॉप पडले पाहिजेत व्यवस्थित, नाहीतर पातळ जर झालं तर आपली बुंदी व्यवस्थित पडत नाही. पाहू शकताय असे नंतर एक एक थेंब असा पडायला हवाय, अशी कन्सिस्टन्सी व्यवस्थित आहे.
मस्त आता व्यवस्थित झालंय पीठ. आता हा आपला झाऱ्या जो आहे तळण्याचा घरचा त्यानेच आपण बनवून घेणार आहोत. तेल तापण्यासाठी ठेवलंय, थोडासा एक ड्रॉप टाकून पाहायचा, म्हणजे इत-, इतकं तापवायचं आहे की बुंदी पडली की लगेच वरती आलं पाहिजे, असे कडक तेल तापलेलं हवंय, नाहीतर मग बुंदी आपली चपटी होते. ही झाऱ्याची पद्धत एकदम सोपी आहे. मोठा पण जा-, झाऱ्या आहे, पण ह्यानी हे अशा पद्धतीने टाकून घ्यायचे पीठ, आपल्याला बाकी काही नाही करायचे, फक्त पीठ टाकायचे. पाहू शकता कशी मस्त गोल गोल बुंदी पडती. वा, मस्त मोत्यासारखी गोल गोल बुंदी पडती. आणि आपली फ्लेम बिलकुल कमी नाही करायची आणि कढई तळायला घेताना शक्यतो रुंद बुडाची कढई घ्यायची आणि बिलकुल कडक करायची नाही बुंदी अशी, आणि कच्ची पण नाही ठेवायची, म्हणजे आपले लाडू एकदम सॉफ्ट होतात आणि तो पाक व्यवस्थित मुरला जातो. पाहू शकता झाली का नाही आचार्यासारखी बुंदी. नुसत्या बुंदीचे सुद्धा दोन व्हिडिओ पोस्ट केलेले आहेत, अशी मोठी बुंदी आणि छोटी राजाराणी जी बुंदी असती जामुनवाली ती पण पोस्ट केलेली आहे मी. एकदम पटपट होते. आपली खिसणी असते त्यांनी सुद्धा पडते, किंवा मग स्टीलची गाळणी असते ना थोडी मोठ्या ह्याची, त्यांनी पण मागच्या वेळेस बुंदी बनवताना मी दाखवली होती.
काढून घ्यायची. ही दुसरी बॅच पण तळलेली आहे. बिलकुल कडक नाही होऊ द्यायची, नाहीतर मग आपण जो बनवलेला पाक आहे तो बुंदीमध्ये जा हे होत नाही, भिजत नाही. वा, मस्त झाली. ते अशा पद्धतीने ही आपली पहिली बुंदी झालेली आहे. आता हे दोन कलरची बनवून घ्यायची. एकामध्ये रेड कलर घालायचा आणि दुसऱ्यामध्ये हिरवा. हे एकदम ऑप्शनल आहे, तुम्हाला जर कलरची बनवायची नसेल तर तशीच सर्व बनवली तरी चालेल. मिक्स करून घ्यायचेत कलर. असे छान मिक्स करून घ्यायचे. तर मिक्स झालेले त्याची आपल्याला बुंदी पाडून घ्यायची. थोडासा पिठाला भिजल्यामुळे थोडं घट्ट बनलंय. थोडंसं चमच्याने फिरवते म्हणजे घट्ट झाल्यामुळं बुंदी पडत नाहीये. थोडीशी मोठी बनली. झालेली आहे आता मस्त. आता झाऱ्या धुवून घ्याय ठेवायच्या आपल्याला, म्हणजे हिरवी बुंदी काढण्यासाठी. झालेली तळून ही सुद्धा. आता हिरवी काढून घ्यायची.
काय मस्त दिसते. चमचा फिरवल्यामुळे थोडासा बुंदीचा आकार लांब लांब झालाय. काढून घ्यायची. तयार झाली आपली आता ही बुंदी सर्व. मस्त दिसते आणि एकदम सॉफ्ट झालेली, कडक नाही बनली. आता आपल्याला पाक बनवून घ्यायचा आहे. साखर चिटकू नये म्हणून थोडंसं पाणी घातले आणि आता आपण जेवढं पीठ होतं तेवढी साखर घेतलेली आहे, पाव किलो. आणि आता आपलं नेहमीचं माप म्हणजे साखर भिजेल इतपतच पाणी घालायचे, जास्त पाण्याची गरज नाही. आणि आपल्याला आता एक तारी पाक घ्यायचा आहे. ही बुंदी आपल्याला कधी शिदोरी देण्यासाठी असे बुंदीचे लाडू बनवू शकतो किंवा अशी बुंदी सुद्धा बनवून देऊ शकता. लग्न म्हणले की शिदोरी खूप वेळा द्यायला लागते, तर आपले घरच्या घरी हे झटपट बनवता येऊ शकते. अशा पद्धतीने नक्की बनवून पहा. सहा सात मिनिट झालेले पाक चेक करून घ्यायचा आहे आपल्याला. एक वेळा थंड होऊ द्यायचा कधी पण पाक चेक करताना. अजून नाही झालेली, आपल्याला अशी एक तार होईल इतपत घ्यायची. अजून थोडीशी बाकी आहे.
परत एक मिनिटभर ठेवून लो फ्लेमवरतीच पाक होत आल्यानंतर एकदम लो फ्लेम ठेवायची. आता परत एक मिनिटानंतर चेक करायचे. तर एक तार झालेली पाहू शकता. आता आपल्याला गॅसची फ्लेम बंद करायची, वेलची पूड घालायची आणि आपल्याला बुंदी टाकून मिक्स करून घ्यायचे आणि त्यामध्ये आता बुंदी घालायची. जर कदाचित बुंदीचे लाडू जर बिघडले, समजा कधी पातळ होतात, तर काय व्हायचं, जर लवकर बांधता नाही आले तर परत वरती अर्ध्या तासानंतर चेक करून मग हे करायचे. थोडेसे बदामाचे काप घातलेत, तुम्ही काजू वापरू शकता, किसमिस किंवा मगजबी, मी बदामाचे काप घातलेत. जर लाडू वळायला पातळ वाटत असेल तर परत पाच मिनिट गॅसवरती ठेवायचं आणि आपण जे हे मिश्रण बनवलेलं याला हलवून घ्यायचं, मग परत थंड होऊ द्यायचं आणि मग लाडू वळून घ्यायचे. आणि किंवा घट्ट जर झालं तर थोडंसं परत पाणी घ्यायचं, म्हणजे एक आपला छोटा कप जो असतो तो, आणि त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आणि पातळ चाचणी घ्यायची आणि ती टाकायची. जर कोरडी जर कधी बुंदीचे लाडू नाही बनले लवकर तर अशी स्टेप वापरायची, म्हणजे आपले जरी लाडू बिघडले तरी व्यवस्थित होतात. आता याला अर्ध्या तासासाठी आपण झाकून ठेवायचे आणि मध्ये मध्ये सारखं हलवायचे पाच दहा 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 मिनिटाला, म्हणजे पाक सर्व बुंदीमध्ये व्यवस्थित मुरल्या जातो. हे अशा पद्धतीने थोड्या थोड्या वेळाने सारखं हलवत राहायचे, म्हणजे काय होतं बुंदी वरती आणि पाक खाली राहतो, त्यामुळे हे सारखं हलवलं तर बुंदी व्यवस्थित पाका पाक ऑब्झर्व करून घेते. तर अर्धा तास झालेला आहे.
तर पाहू शकता एकदम स-, सर्व पाक बुंदीमध्ये बुंदीने शोषून घेतलेला आहे आणि आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे. छोट्या मोठ्या तुम्हाला आवडतात त्या आकारामध्ये पाहू शकता मस्त बनतायत. पाक व्यवस्थित बाहेर निघतोय बुंदीमधनं, परफेक्ट झालेलं आहे अर्ध्या तासात. वा, खूप छान झाले का नाही झटपट तयार हे लाडू आचार्यासारखे. लग्नाच्या पंक्तीमध्ये बऱ्याच ठिकाणी असे लाडू असतात बुंदीचे, तर आपले घरच्या घरी आचाराप्रमाणे हे पाहू शकता एकदम झटपट तयार होतात. आपल्याला शिदोरी देण्यासाठी किंवा आपण एरवी कुठलाही कार्यक्रम, छोटा कार्यक्रम असेल घरी पंचवीस लोकांसाठी पन्नास लोकांसाठी सुद्धा आपण बनवू शकतो. पाहू शकता मस्त तयार झालेले आहेत हे लाडू. एक मी फोडून दाखवते. वा, आत्ताच बांधलेले त्यामुळे थोडेसे पण एकदम परफेक्ट होतात. तर एकदा नक्की बनवून पहा आणि तुम्हाला कसे वाटले कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.